मित्रांनो, गणपती बाप्पासाठी जामसंडा मार्केट कसा सज्ज झाला तर आता आपण बघतलाव. आणि जामसंडे मार्केटमध्ये काय काय इला, कारण कसा आता जर तुमका सांगितलं तर तुम्ही आदल्या दिवशी जर गणपतीची तयारी करू गेला असता तुमका सगळा सामान खंय मिळतला आता तुमका समजाक वया म्हणून. तर आता आम्ही आताच बाबूक शाळेत सोडून इलाव आणि आता ह्यो जो हा एका वडांबो स्टॉप म्हणतात, जामसंडा लागलाच पण मार्केट जा हा जामसंडाचा. तर आमचा जा हायस्कूल होता, म्हणजे आम्ही ज्या हायस्कूलमध्ये शिकला होता ना चालू होता आमच्या हायस्कूलपासून, समजलं ना?
असं नाही तुझ्या हायस्कूल, आम्ही काय हायस्कूलात गेला नाही की आमचा पण चांगला भारीतला हायस्कूल.
<laughs> अरे म्हणजे चांगला की असं सांगूची हे नव्हते.
15वी पण केलं, BA तुझ्या पण आहे,
BCom. हा, या कशाक म्हणता माहिती मित्रांनो असा, कारण माझी सर्टिफिकेट आहेत ना ती हरवली त्याच्यामुळे. पण मी आता परत अप्लाय केलंय, ती मिळतली.
तो पण आता.
तर चला मित्रांनो, हाय ना सुरुवात होतली जामसंडे मार्केटसाठी. आमची शाळा दाखवते बघा, माझी शाळा, माझी माझी शाळा. धर. आता मी श्रावणीकडे या देतोय.
कशा मग गाडीतनच करतो शूटिंग.
दाखव, नंतर थंय उतरूया.
सांग. तर पहिला बघा चंद्रप्रभा, पडदे बिडदे छानपैकी. हे बघा, ह्या या दुकान हा कसले बघा तोरणा आहोत, फुलांचे माळे आहोत, एकदम भारीपैकी. आणि इकडे जरा पुढे येलास ना की तुमका भांड्यांचं दुकान मिळतं सगळं.
घेऊचे असतील तर तुम्ही त्यांना घेऊ शकता.
हा, आणि इकडे फुलांची पण 2-3 दुकानात आपल्या जामसंड्यात, त्याच्यामुळे फुलांचा पण काही टेन्शन नाही. तर हे बघा,
सगळीकडे आता डेकोरेशनचं ह्या लागलेला, गणपती बाप्पाच्या डेकोरेशनचं जो सामान असता तर सगळं आता हय लागलेला असा.
संकेत.
का जर गणपतीसाठी का तुमका आठवला नाही, तुमचं अनुक मुंबईत काय अनुक विसरला असतं, हे बघा हय दुकानात अनिल सुपर मार्केट, परत ह्या हा अमिता कटलरीज, तर ही जामसंड्यातील दुकानात तुम्ही हय येऊन बिंदास काय काय घेऊ शकता, सगळे वस्तू तुमका मिळतले. आणि आपण जर मंडपीसाठी सामान लावता वरती तिरडे म्हणा, हरणा म्हणा, ह्या काय काय हा तर सगळं तुमका हय मिळतला. तर आता आपण तर बाकीचं माकाही माहीत नाही काय काय असतं आता. ए आता जरा ह्याच्यात जाऊया ना, काय काय आता दाखवूया ना. तर बाप्पाच्या सजावटीचा सगळा A to Z सामान, म्हणजे तुमका मकरापासून मकर कसा बनवचा, कशी सजूचा, तर सगळा तुमका सामान आहे मिळतला. माळी बिळी सजूचे सगळे आहेत बघा, आणि वेगवेगळी व्हरायटी बदलतच असता ही दरवर्षी. आणि सगळा कलरपासून गौरीपासून सगळा सामान तुमका मिळतला. होय ना रे, A to Z सामान ना. आणि बाप्पाचे जे खडे वगैरे सजू बिजूचं सगळा सामान, लाईटीची तोरणापासून तर गौरी आईपर्यंत सगळा सामान आहे. मग तुम्ही जर काय विसरलास किंवा काय तुमका खरेदी करूची तर तुम्ही हय येऊन नक्की भेट द्यावा आणि योग्य किमतीतच मिळतला, म्हणजे असा काय नाही की जास्त महाग किंवा असा. बाप्पाचे फेटे वगैरे पण आहेत.
बिरना बघू शकतास तुम्ही. होय श्रावणी, गौरी बघ ना काय भारी आधी बघ तरी. तर मित्रांनो, गौरी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्ण फायबरमध्ये आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित तुम्ही ह्या करू शकतास. साठी लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे फेटे पण आहेत. हय डिस्प्लेसाठी दोन तीन चारच आहेत, पण अजून तुमका जर व्हरायटी हवी असेल तर त्यांका विचारायचं, तुमका व्हरायटी मिळतली. फटाके वगैरेचं सामान सगळं अकडी आहे बघा. आणि मागे जर आपण लावतो बाप्पाच्या मागे सजावटीचे जे खडे वगैरे असतात, मोदकापासून सगळा सामान तुमका मिळतं A to Z. फक्त तुमका काय हवे आता हय येऊन सांगायचा, तर तुमका अवेलेबल होतला. कारण कसं सगळ्याच आपल्या डिस्प्लेक लावता येत नाही. काय रे दिने? आणि हे बघा, धूपपासून धूप, कापूर, सगळं प्रसादी बिसादीचा सगळा हापूस आंबा मोदक सगळा काय A to Z सगळा अवेलेबल असा. दिने, आपल्या चॅनलचं नाव सांगून कोण इला तर कमी करून द्या किंमत.
होय होय होय, Shravani Sanket आपली माणसं.
तर हे बघा, सगळं सगळं A to Z वस्तू तुमका मिळतले. त्याच्यामुळे लवकरात लवकर हे भेट द्यावा.
पडदा पाहिजे तर पडदा आहे बघा.
पडदे बिडदे सगळं आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण असतील ना?
होय होय होय.
कारण सगळ्याच कसा मित्रांनो, थोडक्यात तुमका सांगितल्याप्रमाणे सगळ्याच लावता येत नाही, जागा कमी असल्यामुळे.
जागा कमी असल्यामुळे थोडक्यात लावतात.
पण सजावटीसाठी सगळे बघा कंटी वगैरे सगळं, पताके, आपण पताके लावतो, मागे जे झालर सोडतो ते झालर वगैरे सगळं, हे खडे पण बघू शकतास. आणि हे बघा स्वामींची मस्तपैकी फ्रेम हा लाईटवाली. हे बघा या साईड का पण वेगवेगळ्या प्रकारचे कंटी आहेत. परत ते डिझाईनवाले एका काय म्हणतात डिझाईनचे पेपर वेपर आहेत वेगवेगळे ह्याचे, ते पण तुमका सगळे मिळतले. आपण आता कलर काढतो ते कलर बिलरचं सामान प्लस फटाके वगैरे सगळा A to Z वस्तू तुमका मिळतली.
कोरी डिझाईनचे हे हवे तर
खायचे हां, हे थर्माकॉलमध्ये पण आहेत. म्हणजे तुम्ही मागे जर प्लेनमध्ये तुमका ह्या हव्या असतात वेगवेगळ्या ह्या करतो ते पण तुमका वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण मिळतील आणि हवे तेवढे मिळतील. तर नक्की भेट द्यावा आणि काय सामान हवे आता खरेदी करा. एकदा तुमका बाहेरना लुक दाखवतोय. बस लाईट पण बघू शकतास, जे आपण लांबून अशी बाप्पाच्या ह्याच्यावर सोडू शकता.
हवे तर तुम्ही घेऊन जा.
मध्ये आपण जे ती साईडने डिझाईन करता, म्हणजे थोडक्यात ही बघा हे केलेली आहे दाख, तर त्या पद्धतीत तुम्ही साईडने पण लावू शकतास. हे बघा, आणि अगदी मुंबईच्या रेटमध्येच तुमका हे मिळतं. म्हणजे असं काय नाही की गावात महागा असो पण काय विषय नाही.
मुंबईपेक्षा कमी आहे,
मुंबईपेक्षा हे बघा दिनो सांगता जा की मुंबईपेक्षा अजून कमी किमतीतच तुमका देऊया.
आम्ही पण मुंबईत चौकशी करतो ना तर किंमत अधिक असणार इथल्यापेक्षा.
हा हा, बरोबर. म्हणजे बघा एवढी पण तुमका फॅसिलिटी हय अवेलेबल करून दिलेली आहे की तुमका काय तकडनं मुंबईतनं हाणूची गरज नाही, सगळं तुम्ही हय येऊन खरेदी करू शकतास. काय दिने?
होय होय.
वगैरे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पत्रावळी आहेत. हे बघा, पत्रावळी, द्रोण वगैरे सगळा, माळी वगैरे सगळा. आणि कसा भांडी घासूचो मॉप माणसं असले की भांडी घासूचो कंटाळ येता ना, मग ते कसं पत्रावळीचा वापर होता. आणि चक्की आहे, चक्की बघा, चक्की, टाळ. तर श्रावणी थोडे सिनेमॅटिक घेता, तसं आपण बाहेरून तुमका लुक दाखवूया. एक दुकानात गेलेला आता आर्यन म्हणून हा दुकानाचं नाव तुमका बघा दिसू शकत.
लाड लाड.
लाड.
लाडांच्या दुकानामध्ये लाईन.
एका दुकानात आपण गेलो, त्याच्याच बाजूक एक अमिता कटलरी म्हणून हा, थंय पण जाऊया. थंय पण तुमका बाहेर ना बघा माळी वगैरे व्यवस्थित लावलेले आहेत, तर बघू शकतास. हे बघा, त्यांची खरेदी सगळी चालू झालेली आहे गणपती बाप्पाची. काय मग आज नवीन काय स्पेशल काय आणलं?
काय स्पेशल आता रंगीबिरंगी फुलं असत, वेली असत, पानांचे वेली असत.
म्हणजे तुमका खयचाही सामान हवा A to Z, मी सांगितल्याप्रमाणे खयचाही सामान फक्त येऊन विचारायचा तर तुमका मिळतला. हे बघा, वरणाचे सोडूचे वेली वगैरे हत ते पण हत, लाईटीची तोरणा वगैरे, कारण सगळं आता लावणं चालूच आहे. आपण सकाळी लवकर इलाव, कंटी वगैरे सगळा.
कंटीची लाईन.
ह्यो कसा?
250.
हे बघा, हे मस्त वाटतात बघा.
एक पीस 250 ना?
धरला
<laughs> आणि वहिनी अकडी दडता आई बघा. <laughs> हो, तर बंडू, जर आपल्या चॅनलचं नाव कोण सांगून येतील तर काय
ते काय होता दुकान आता कामा किती असतं
बिंदास बिंदास, नक्की डिस्काउंट मध्ये मिळणार.
त्यांका डिस्काउंट दे मस्तपैकी.
Shravani Sanket चॅनलचं नाव सांगितलं असतं डिस्काउंट.
आणि तुमका सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, मुंबईपेक्षा कमीच रेट आहेत, कारण आम्ही किमती विचारले ना, हय तुमका कमी रेटमध्येच मिळतले. आणि सगळे बघा डेकोरेशनचे कागदापासून लाईटीच्या तोरणापासून सगळा सामान तुमका हय एका छताखाली मिळतला. मस्त छोट्या गणपतीसाठी मागे तुम्ही मस्तपैकी लावू शकता आणि कसला भारी वाटतं आता बघा. श्रावणी पण बघून खुश झाला, पण श्रावणी मी अजून काय घेऊन देत नाही.
काय घेऊ आणि काय
ती गाडी लावलेला आणि काका फोटो काढू गेलेत वाटतं. ती बनलेली आकडी हा. तर हे बघा आकडी पण हा, हे पण तुम्ही बाहेर बघू शकता. हा, ते बघा, बघू शकता. हे बघा
आणि बघा हरताळिका हरताळिका होते.
तोरणा वगैरे सगळा मस्तपैकी. आणि हे हरताळका ते बघा, जी हरताळकेची पूजा केली जाते ना त्याच्यासाठी हे वापरले जातात. आणि बघा सूर्यफुला पण उगावली आहेत, ती पण तुम्ही घेऊन घरात लावू शकता. फक्त तेल काढूक नेऊ नको.
का हो अजून लावचे होताच काय हो? हे बघा मस्तपैकी सगळ्या प्रकारचे माळी मिळतले तुमका. हे बघा आणि लाईटीची तोरणा वगैरे सगळा लाईट सामान जा हा अकडी असा धूप अगरबत्ती सगळा बाप्पासाठी लागणारे सगळे सामान तुमका कंटी वगैरे सगळा हय मिळतला. आणि हा बघा हय पण लाईटीचा ह्या लावलेला. आणि फटाके लहान मुलांसाठी फटाके वगैरे सगळे. आणि हे बघा सगळे फोकस लाईटी येते ते पण आहेत. परत कंटी मोठे टाळ वगैरे सगळं आहे असा.
गेले.
ते बघा तोरणा वगैरे सगळी हय तुमका भोग मिळतील. आणि छान असे गौरी हत आहे. आणि कितीचो फाईन इलो गो?
काय माहिती तुमका इलो असतलो.
तर ही मित्रांनो तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करू करा. आम्ही तुमच्यासाठी फाईन पण आता भरलो हा, बघितलाच तुम्ही कसेच ऐकक तयार नाही. ही फळा बिळा पण सोडतात. आंबो पण हा, आंबो रायवळा वाटतं नाही, संत्री डाळिंब.
ह्या भारी आहे ना, ह्या भारी आहे. ही ती मस्त.
आणि हे बघा बाप्पाच्या मागे जो लावतो तो पण असा. तर ह्या बघा या पानाचा, ह्या केळीच्या पानाचा तेल वगैरे धूप वगैरे सगळा मिळतला. खटखटे लाडूपासून तर सगळा A to Z सामान तुमका मिळतला. हे बघा मोठे टाळ वगैरे आहेत. आणि या धूप अगरबत्ती वगैरे लावूचा भांडा वगैरे. दिन्या होय होय झाली काय ती खरेदी करून? हे बघा हय जरा आपल्याक ना व्हिडिओ थांबूची लागली, कारण कसा माहिती आहे उगाच तरी ट्रॅफिक होता आणि आपल्यामुळे पोलिसांका त्रास नको थंय. त्याच्यामुळे आपण जर टू व्हीलरवरनं आणली तर तुमका परत एकदा आपण बाजारपेठ दाखवू. पण तुमका सांगूचा उद्देश काय की सगळं A to Z सामान तुमका जामसंडे बाजारपेठेत मिळतलं. काय गो परत येऊन बडबडले आमका, मग जाऊया म्हटलं उगाच तरी कसा ओळखीचो फायदो घ्यायचो नाही उगाच तरी.
अगो परत येऊन बडबडली. बरं झाला काय उद्या शूटिंग? शूटिंग थोडीशी होती ना करूची, म्हटलं करूनच कम्प्लीट करूनच जाऊया.
आता मग चेचल्यानीच असते आमका, म्हटलं मग जाऊया नको. पण नाही, त्यांचं पण म्हणणं बरोबर, कारण कसा बाजारपेठेत अगदी दोन्ही साईडीक जर गाडी लावला नाही तर मध्ये मग कसं ST बिष्टी सगळी आता मुंबईच्यानी येतले ना, त्यांची अजिबात काय चुकी नाही, आम्हीच ह्या करी होता, आमचीच चुकी आहे.
काय चुकी नाही, कारण कसं कसं विषय आमका पण काय माहिती नव्हतं, आम्ही जर टायमासारखी गाडी
गाडी लावला हो. पण नाही, पण ह्यावेळी बरा केला नाही, कारण थंय गाडी आणि तुम्ही पण सांगताय ना, तर गाडी जरा बाजारपेठेत लावूच नको, कारण आता तरी ठीक आहे, पण आता उद्या आता मुंबईवाल्यांनी येतले ना, त्याच्यामुळे खूप जास्त प्रॉब्लेम होऊ शकतात. तर कशी वाटली आमची जामसंडे बाजारपेठ आणि कसा सगळा साहित्य मुंबईसारखे हा की नाही, तर नक्की सांगा कमेंटमध्ये.
जास्त दाखवूक मिळालं नाही,
जास्त जास्त दाखवू मिळालं नाही, जेवढा दाखवला त्याच्यात त्याच्यात समाधानी माना जेवढा दाखवला त्याच्यात.
ना की भारी वाटत बघा.
तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
आयता.